वा रे वा, पतेला.
हे घे माझ्या पण. आता आपण इकडे चूल पेटवतोय.
गुड मॉर्निंग गाईज, जय महाराष्ट्र. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या सुकेश the Activa rider या चॅनलवरती स्वागत आहे. सो मी बोललेलो की लवकरच आपली एक ट्रिप प्लॅन होईल, बाईक राईड होईल आणि फायनली आज तो दिवस आला आहे. पहिलं आपलं जे मीटर आहे ते पण ट्रिपवर केलेलं आहे. सकाळचे पाच वाजून तेवीस मिनटं झालेत आणि आता आपण पहिले निघतो आहे श्यामनगरला. आपण आता पहिले निघालो आहे जोगेश्वरीचा जो श्यामनगर तलाव आहे तिथे आपल्याला जायचं आहे. तिथे आपल्याला आपले पार्टनर भेटतील, मग तिथून आपण निघणार आहोत आपल्या पुढच्या जर्नीला. आणि आपली पुढची जर्नी जी आहे ती आहे इगतपुरी. इकडे आपला वेस्टर्न एक्सप्रेस हायवे वरूनच जातोय. आपले आलेले आहेत रायडिंग पार्टनर कृणाल,
हाय
श्रुती
हाय.
आणि आपला भाऊ तर माहितीच आहे परेश.
हॅलो.
तर हे आज आपले रायडिंग पार्टनर आहेत आणि जरा एक तुम्हाला झलक दाखवतो श्यामनगर तलावाची.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जाऊ दे काय, I don't I don't have any problem.
हा yes,
Oh my god, great. हे तर कॅप्चर केलंच पाहिजे. <laughs>
सवय झाली आता.
Blogger ready, moto blogger.
Blogger ready. Yes.
एक नंबर बघा, सेटअप बघा.
<laughs>
हार्डवर्क हार्डवर्क. चला start, let's start the journey now. आणि आपली जर्नी आता स्टार्ट होते. Let's go.
Powai lake आलाय आपला, पवई लेक. आपल्या कृणाल साहेबांची त्यांच्या गाडीवर पहिलीच लॉंग राईड आहे. आधी त्यांनी केल्याच पण हिच्यावरती पहिलीच आहे.
सरळ सरळ. यांनी एक जीवन हैराण करून ठेवलंय.
हा नदी साईडला आहे.
आता ट्रक खराब झालाय, काय करणार त्याला. आपण जेव्हा लास्ट टाइम कसाऱ्याला जात होतो मे मध्ये, तेव्हा आपला कॅमेरा बंद झाला होता गरमीमुळे, तेव्हा काही शूट झालं नव्हतं. तर आता होईल ते. सहा वाजून पन्नास मिनिटं झालेत, किलोमीटर झाले आहेत आपले थर्टी एट पॉईंट सिक्स. तर आता छोटासा एक टी ब्रेक. हा हा हा.
आपण बसून पिऊयात या.
तर चहा पिऊन झाला आहे. सकाळचे सात वाजून दहा मिनिटं झालेले आहेत आणि किलोमीटर झाले आहे थर्टी एट पॉईंट सेवन.
ऑपोजिट साईडला का हॉर्न?
कोण राहिला? झेंडा. झेंडा. अरे ठीक आहे, काय नाही, नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम. अरे सूर्यदेवताचे दर्शन झालेले आहे, सूर्यदेव उगवलेले आहेत आपले. आईसा हा आठ वाजलेत सकाळचे आणि सेवन्टी टू किलोमीटर झालेत आपली. कसारा घाट आपण चढतोच आहोत. तर मधी भाऊजींनी आम्हाला एक विहीर सांगितली. भाऊजी म्हणजे आपले कृणाल, त्यांनी एक विहीर आम्हाला सजेस्ट केली, म्हणजे जी सांगितली, तर त्याबद्दल ते थोडी माहिती देत आहेत तुम्हाला.
या विहिरीबद्दल काय माहिती?
कृणाल, काय सांगशील?
सो बेसिकली असं होतं की अहिल्याबाई होळकर या शिवभक्त होत्या, ठीक आहे. आणि अ, तुम्ही तुम्हाला माहितीच असेल, नाशिकमध्ये आपलं त्र्यंबकेश्वर आहे. तर तिथे जाणारे जे भक्त होते किंवा वारकरी होते त्यांच्यासाठी ह्या घाटामध्ये, कसारा घाटामध्ये त्यांनी एक पाण्याची सोय म्हणून ही विहीर बांधली होती. तुम्ही बघू शकता इतक्या वर असून पण ह्या विहिरीला अजून पण तळ गाठलेला नाही किंवा हे झालेलं नाही आहे, पाणी आहे.
आणि आहे.
जुन्या काळात ह्याचा वापर वाटसरूंना पाणी पिण्यासाठी वगैरे, त्यांच्या जनावरांना वगैरे आराम करण्यासाठी ह्या भागाचा वापर व्हायचा. तर बघून घ्या.
आणि लोक इकडे आंघोळ आणि करतात. मे बी जे शिर्डीला जे चालत जातात लोक, ते लोक इथे आंघोळ करतात.
Thank you, thank you Krunal, एवढी माहिती दिलीत.
Thank you so much, thank you.
Hi guys, आम्ही आहोत आता म्यानमार गेटला. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा म्यानमार गेट. ठीक आहे, आता माझ्यासोबत आहेत श्रुतिका आणि Paresh.
Paresh.
<laughs> So तुमचा जो व्लॉगर आहे तो सध्या गेला आहे त्याचं हेल्मेट लावायला. तोपर्यंत तुम्हाला गाईड करणार आहे मी.
इगतपुरी रेल्वे स्टेशनपासून सुद्धा तुम्ही येऊ शकता इकडे. धम्मगिरी करून गाव आहे. इगतपुरी रेल्वे स्टेशनला उतरलात की तुम्हाला धम्मगिरीला यायला रिक्षा मिळतील आणि रिक्षाने ऐंशी रुपये घेतात. सो तुम्ही तसं पण येऊ शकता.
ही जी आपण बघताय ही जी गॅलरी आहे, इथे गौतम बुद्धांचे सगळे जे फोटोज आहेत, जे त्यांचं जीवन आहे ते चित्राच्या स्वरूपात दाखवलेलं आहे. जे आपल्या तिकडच्या पॅगोडाला होतं मालाडच्या, सेम तसंच आहे. ही आर्ट गॅलरी आहे ही जी तुम्ही बघताय आता ही समोर. दुपारचे बारा वीस झालेत आणि आपले किलोमीटर झाले आहेत one thirty six point six. तर ही जी आहे आपल्या राईट साईडला ही शेवभाजी आहे आणि ही व्हेज कोल्हापुरी. चपात्या मागितल्यात, रोट्या येत आहेत सोबत मागून. ही आली आपली ज्वारीची भाकरी. सो पुन्हा आपण एकदा सज्ज झालोय आपल्या पुढच्या प्रवासासाठी.
Yes, ready?
Yes, ready.
चला तर मग.
चला बस. आणि आता आपण हा रूट जो आहे तो वाडा, सूर्यमाळ, मनोर या रूटने करत करत तसे बाहेर पडणार आहोत. म्हणजेच वेस्टर्न एक्सप्रेस हायवेच्या रूटने, गोल्डन क्वाड्रिलॅटरलच्या रूटने आपण बाहेर पडणार आहोत. वैतरणा सोळा किलो, इथून वैतरणा डॅम आहे सोळा किलोमीटर, सातुर्ली माहीत नाही तेरा किलोमीटरला दाखवत आहेत आणि त्र्यंबकेश्वर आहे थर्टी नाईन किलोमीटरला. यार रस्ता तर मस्त आहे खरोखर,
काय बोलतो तुझ्या?
रस्ता मस्त आहे अबं, म्हणजे गावातला असून पण बघ ना.
वा वा वा.
ओ भाऊजी,
आले आले. हा, समोर खूप मस्त असा एक डोंगर दिसतोय आपल्या. हा जो आहे खरोखर मस्त आहे. आम्ही आता एका अशा जागेवर आलोय जिथे म्हणजे अचानक मधीच मिळाला. हा एक डॅम आहे. डॅमचं नाव मी नाही बघितलं, पण एक डॅम मिळाला आम्हाला रस्त्यात, तो तुम्हाला मी दाखवतो.
मस्त व्ह्यू आहे, एकदम भारी व्ह्यू आहे. इकडे इकडे फोटोशूटसाठी आणि इकडचे जे शूट्स आहेत अम, मस्त येणार रील्स आणि एकदम शॉर्ट्स.
धरणाचं नाव होतं वाकी धरण. तर इथे थोडे फोटोशूट वगैरे केले सर्वांनी. तर आता निघतोय आम्ही आपल्या पुढच्या जर्नीसाठी.
मित्रांनो, हा आहे आपला अ, अपर वैतरणा लेक. वा रे वा, पतेला.
हे घे माझ्या पण
सोड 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 त्याला, सोड, राहू दे, नको, हवा जायला पाहिजे ना.
नको पण ते ओके. आता आपण इकडे चूल पेटवतोय आणि त्याच्यामध्ये आपण मॅगी आणि कॉफी बनवणार आहोत. तर तुम्हाला मी दा तुम्हाला आम्ही दाखवतोच कसं आपण पेटवणार आणि ते सगळं.
पेटवूयात.
थोडं असं थोडं असं असे राहा, तू व्हिडिओ पण करू.
एक तास झाला आग लावतोय. पेंडा आणून टाकला, सुखा कचरा आणून टाकला, सुकलेलं शेण आणून टाकलं, पण काही नाही होत आहे. अथक प्रयत्नांना यश नाही आलं इथे. तर भाऊजी काय करायचं आता?
आता परत आपल्या वाटेला प्रस्थान करूयात.
घरी जायचं.
प्रस्थान करूया.
हो,
ठीक आहे, निघूया मग.
चला तर मग आपण भेटू.
यस, नाही आ- आहे अजून
<laughs>
आ- आमची आहे अजून, आपल्याला रूट वगैरे ट्रॅव्हल करायचं आहे अजून. तर बस परेश
चला मग आपण भेटू नेक्स्ट मध्ये.
आता आपण जाणार आहोत वाडा जव्हार मार्गे मनोरला.
आणि यस
मनोरमधून बाहेर निघून आपण वसई विरार मार्गे आपण घरी जाणार, आपल्या मुंबईत जाणार.
मुंबईला जाणार आहोत. तर फायनली आता आपण निघतोय इथून. अं, संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत आणि आता आपण निघतोय अंधेरीला.
सरळ ना, रोड खूप खराब आहे इथला. मित्रांनो, हा समोर एक सुंदरसा नजारा आहे. बस हे दाखवायलाच थांबलो दोन मिनिटं. संध्याकाळी संध्याकाळचे पाच वाजून सात मिनिटं झाले आहेत आणि one seventy one kilometre ride झाली आपली. कुठलाच आहे?
छोटूशा याच्यासाठी आहे ना वाचलो. आज रस्ता छोटा आहे आणि ह्याच रस्त्याने जायचं.
हां, अच्छा,
समोरचा ओके. हा
हां हां.
असं आहे ना,
सूर्यमाळ, सूर्यमाळ, मनोर सूर्यमाळ. वा वा वा. सूर्यमाळ का म्हणतात ते आता कळलं मला. पूर्ण सूर्याचं दर्शनच दिसतंय बघ ना, एका डोंगरावरच आहे. आणि व्ह्यू खाली बघ,
हा म्हाताऱ्यावर निघा ना आता.
खाली व्ह्यू तर बघा मित्रांनो. बाप रे,
पण रस्ता खराब आहे,
रस्ता पूर्ण खराब आहे आणि एक चूक पूर्ण महागात. हे बघा मित्रांनो, सरळ गेलात तर खाली काही नाही आजूबाजूला,
कोण हेल्प करायला पण नाही आहे.
हेल्प करायला पण कोण नाही आहे लिटरली.
आपल्या पोरांची हालत बघा, आपल्या पोरांची हालत. परेश,
बेकार झालं.
छोटू, भाऊजी,
जाम दमलो, कंटाळा आला, पाठीची वाट लागली.
<laughs> माझ्या पायाची वाट लागली.
<laughs> पायाची वाट लागले. छोटू, <laughs>
माझ्या पण पायाची गुडघ्यांची वाट लागली, माझ्या गुडघ्यांची.
इथून आता काळोख सुरू, काळोख पण झालाय, त्यामुळे काही दाखवता तसं येणार नाही खास. असं मला वाटलंच की कुठे काही दिसतंय तर मी जरूर दाखवेन तुम्हाला. तर आपले मित्र बोलतायत,
बोला.
कसं वाटलं आज?
तुम्हाला आजची आमची सफर ह्याच्यासोबतची कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
येस,
हो हो
आम्ही त्याची वाट बघू.
yes, thank you.
आणि राईडला खूप मजा आली आहे. आता काळोख असल्यामुळे मे बी तुम्हाला पुढे काही दाखवता येणार नाही, बट आतापर्यंत जेवढं दाखवलं आहे तेवढं प्लीज तुम्ही एन्जॉय करा आणि I hope तुम्हाला आवडलंच असेल आज.
Yes, कारण पुढे आता पूर्ण जंगल आहे आणि नंतर मग मेन हायवेला जाऊन पडत दिसेल की नाही काही माहीत नाही. मी ट्राय करीन जेवढं दाखवता येईल तेवढं. छोटू, कशी वाटली आजची ट्रिप?
पुढे जाऊन.
फायनली आपलं ड्रीम झालं पूर्ण.
मस्त होती ट्रिप आणि तुम्हालाही व्लॉग बघून खूप आवडेल.
<laughs> Yes, thank you.
comment, Like, comment आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलच्या आमच्या चॅनलला.
Yes, thank you, thank you. आपले आता सव्वा दहा झालेत आणि दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटर झालेत आपले. चहा मागवलाय, चहा. <laughs> तर इथे आपले सर्व मित्र आता वेगळे होत आहेत. मी जातोय अंधेरीला, अजून दोन तीन तीन किलोमीटरचा अजून प्रवास आहे माझा. बाकी आपले मित्र चाललेत आता. भाऊजी,
ती नेक्स्ट ट्रिप लवकरच येईलच आणि ही ट्रिप पण फॅन्टॅस्टिक होती.
येस. नमस्कार मित्रांनो. तर काल एक असा सीन झाला छोटासा की दहिसर टोल नाक्याला मी जेव्हा पोचलो तेव्हा माझ्या मोबाईलची बॅटरी एक पर्सेंटच होती आणि नंतर त्यामुळे आपल्याला मोबाईल माझा स्विच ऑफ झाल्यामुळे काहीच शूट करता आलं नाही मला. सो मी माझा ब्लॉग जो आहे तो आत्ता एंड करतोय.
काल आम्हाला नवसारी टोल नाक्याला पोचायच्या आधी दोन किलोमीटर आधी खूप ट्रॅफिक मिळाली, त्यामुळे आम्ही चौघं खूप कंटाळलो. आणि त्यानंतर आम्हाला दहिसरला सुद्धा ट्रॅफिक लागली, दहिसर टोल नाक्याला. आम्हाला मुंबईत जोगेश्वरीला येईपर्यंत रात्रीचे पावणे बारा झाले आणि मी माझ्या घरात सव्वा बारा वाजता एंट्री केली. सो खूपच लेट झाला काल आणि ब्लॉग एंड करायचा राहून गेला. तर काल माझे टोटल तीनशे अडतीस kilometre, three thirty eight kilometre one day रिटर्नची आपली ट्रिप झाली कालची. आणि ही आतापर्यंतची सगळ्यात लांबची आणि सगळ्यात मोठी ट्रिप झाली, ज्याला मला एवढा वेळ लागला इथे यायला, मुंबईत यायला. आता नेक्स्ट व्हिडिओ आपली कधी येईल, कुठे जाऊ, काहीतरी प्लॅन जे होईल ते तुम्हाला नक्की कळवण्यात येईल. तर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओज लाईक करा, बघा, शेअर करा आणि आपली काळजी घ्या. जय महाराष्ट्र.